मुस्लिम धर्माचे धर्मगुरू मुफ्ती सुलतान अजहरी मुंबई यांना अंदाजे सहा महिन्यांपासून गुजरात येथील वडोदरा कारागृहात अटक असून सदर केसमध्ये बेल असताना सुद्धा त्यांना आजपर्यंत जाणून बुजून जामीन देण्यात आलेली नाही. तरी सलमान अजहरी यांच्या अटकेमुळे मुस्लिम समाजाच्या भावना तीव्र आहेत. त्यामुळेच आज HADGAO शहरातील मुस्लिम बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले की त्यांना लवकरात लवकर जामीन मंजूर करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मोर्चात असंख्य मुस्लिम बांधव उपस्थित होते.
HADGAO शहरातील समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीने मुस्लिम समाजाचे धर्मगुरू आदरणीय मुफ्ती सलमान अजहरी साहेब यांना विनाकारण, कारण त्यांनी जो शेर म्हटला त्याच्यात वादग्रस्त असं काही नाही, कोण्या धर्माचं, कोण्या जातीचं, कोण्या पक्षाचं, कोण्या संघटनेचं नाव घेतले नसताना विनाकारण गंभीर असे गुन्हे दाखल झालेले आहेत. खोटे गुन्हे जरी दाखल झाले असती तर जे दोन जुलै दोन हजार चौदाचं सुप्रीम कोर्टचं जजमेंट आहे त्यानुसार खरं बघितलं तर पोलिसांनी त्यांना नोटीसवर सोडून देणं आवश्यक होतं. पण एक मुस्लिम समाजाचा धर्मगुरू आहे, जाणून बुजून मुस्लिम समाजाला छळायचं या जातीय भावनेतून पोलिसांनी त्यांना टार्गेट करून आजपर्यंत जामीन होऊ दिली नाही. त्याच्या निषेधात आमचे मुफ्ती अझहर साहेबाला लवकरात लवकर सोडावं, रिहाई करण्यात यावी या संदर्भात या ठिकाणी समस्त मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने मोर्चाचं आयोजन के केलेलं आहे. एवढीच मागणी होती की मुफ्ती सलमान अजहरी साहेबाला तात्काळ सोडून द्या, यासाठी मोर्चा निघाला होता. धन्यवाद. जय संविधान.
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.